असतं आपलं टीडीएस कमी होईल तुमचा. हा जेवण पोर माग नाही थांबलो, लाईव्ह केलं पाहिजे रे. हे बिल्डिंग गिल्डिंग दाखव
दोन मिनिटं
आपलं आपलं चॅनल नंबर एक चाललं पाहिजे. ते तास करू ना तू दाखव ना मैदान दाखव पोरं क्रिकेट.
मैदान दाखवतो मी सारं.
हा बोला.
पोरं नाही मी आता
मी मुंबईत आहे.
गर्दी.
काहून यार नाटके करतो घरना तुम्ही लय यार तुमचं लय चाललं यार पाटलापेक्षा हे पाय ना दर्शन. वय पुढं पुढं वय पुढं वय तिकडे वय पुढं वय पुढं वय पुढं गचकन गचकन.
हे आझाद मैदान आहे.
इकडे जा तू, तिकडे शहाण्या माणसं इकडे नाही लेकरांना.
एक मराठा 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 समाज हे आणि त्याचमुळे आता हे जे
आझाद मैदान या ठिकाणी आता हे सगळे शिष्टमंडळ जे आहे हे पोहोचलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे.
सगळ्यांनी इथेच लावा बाईट लवकर.
सॉरी काय रे या अल्प्या जनता बाईट करूया ना एक पहिला. लय मस्ती आहे तुझ्या अंगात. ठीक आहे, कर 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 कर.
जनता बाईट, जनता बाईट.
चल, जनता बाईट घ्या, जनता बाईट. ते सगळ्यांनी जातात. हॅलो,
थोड़ा पीछे जा, थोड़ा पीछे, थोड़ा पीछे हो जा.
बोला ना.
हाँ चलो, रेडी, रोल.
हे बाहेर यायचे ना सगळे, उभे राहा इकडे. त्यांच्या मागे उभे राहा. साईड.
सर, तुम्ही तिकडून घ्या ना कवर.
तुम्ही तिथे बसा भाऊ.
अहो मी
मग मग बसा.
एक मिनट, एक मिनट, अरे फिर पीछे हो जा.
मस्त. पुणे आलं.
दिवसभर
जा तिकडे जा,
आणि त्यानंतर आज पुन्हा एकदा या मैदानावरती आम्ही येतो.
इथेच आम्ही उभे राहतो.
आम्हाला माहिती आहे या मैदानामध्ये आम्हाला कशा कशा प्रकारचे चॅलेंजेस होते, पण मराठा समाजाच्या एकाही माणसाने एवढंसं कुठेही त्याबद्दल कुठेही आपलं काही म्हणणं म्हटलं नाही की आम्हाला काही गोष्टी नाही मिळाल्या, आम्ही लोकांना पाणी देऊ शकलो नाही. आम्हाला माहिती आहे की चार तास अगोदर चार चार कोटीच्या प्रकल्प, कारण संपूर्ण रस्ते बंद झाले. मग अशा पार्श्वभूमीवरती आता पुन्हा इथे ज्यावेळी आम्ही उपोषणासाठी इथे मैदानावरती आलो तर त्यांना कमीत कमी कालावधी असतो, एक दहा पंधरा दिवसाचा कालावधी त्यांना इथे येण्यासाठी असतो. मग या सर्व गोष्टींना
तुला कुठून भेटला?
पण बेसिक ज्या गोष्टी आहेत त्याच्यामधून आम्ही सुरुवात केली की जागा ही ठरवू आपण, म्हणजे जेणेकरून आजूबाजूला सर्व लोकांना पाण्याची व्यवस्था करता येईल, टॉयलेटची सेवा ते आम्हाला देता येईल लोकांसाठी, कारण एवढा समुदाय आहे तो कसा तिथपर्यंत पोहोचू शकतो, बिना अडथळा येऊ शकतो कुठं.
मी तोडतो, थांब.
बरं, येणारे लोक जे आहेत मराठा समाज तो आपल्या मागणीसाठी येतो, मग त्यांच्याकडनं येणाऱ्या प्रत्येक गोष्टीचं देखील आपल्याला समाधानकारक उत्तर गेलं पाहिजे.
एक नंबर.
मराठा
नाही केलं. रातोरात टीम आज मुंबईमध्ये
फक्त हे मैदान बघायचं आहे आणि याचं नियोजन कसं लावायचं आहे आणि आमची जी मुंबईची मराठा सेवकांची जी टीम आहे यांच्याशी संपर्क करून समन्वय कसं बनायचं, फक्त हे रेकी करण्यासाठी आणि माहिती मिळवण्यासाठी फक्त टीम आली.
आज ज्या गोष्टीच्या नियोजनामागे आहोत की हे लवकरात लवकर एकदा आटपलं की आम्ही पुढच्या नियोजनाकडे लागू.
याचा अंतिम निर्णय मनोज दादा घेतील.
माझी त्यांना विनंती आहे ओबीसी बांधवांना, मराठा आणि सर्वसामान्य ओबीसी समाज एकच आहे गावोगावी आणि शहरामध्ये सुद्धा, परंतु काही राजकीय पुढाऱ्यांमुळे त्यांनी असं करू नये, कारण आमची मागणी आम्ही अगोदर आलेलो आहोत आणि आम्हालाच परवानगी मिळणार आहे. कारण ओबीसी बांधवांना त्यांना ऑलरेडी आरक्षण आहे, आम्हाला आरक्षण नाही, त्याच्यामुळे आम्ही आमची परवानगी आणि आम्ही पाहणी करायला आलो. मनोजदादांनी आम्हाला सगळ्याला आणि त्या सगळ्या टीमला सांगितलं की तुम्ही पाहणी करा, पाहणी करायसाठी आलो. बाकीचा आमचा सगळा निर्णय हे मनोजदादा जरांगे पाटील.
शिवाजी पार्क आम्ही बघून घेऊ.
जर बाईट करतो जनता बाईट कर, जनता बाईट करूया थांब ना पहिला, सगळेच मोकळे होते.
याला करू दे म्हणतो. जय शिवराय, एक मराठा लाख मराठा.
बाईट घे बाईट, नुसतं नका दाखवू लोकांच्या बाईट.
चला भाई भाई एकटा वंटन केलं जनता करू ना. चला कोण कोण हॅलो ए खाली नको ठेवू.
ये भाई, हट जा हट जा वहां से रख के.
साईड.
जय जिजाऊ, तुमचं आमचं नातं काय? रक्त रक्तामध्ये भिनलंय काय? आरक्षण आमच्या हक्काचं. जय जिजाऊ, एक मराठा. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
अ बळी भाऊ.
या जरा साईड.
हा, रोल ना,
रोल रोल.
Roll roll roll. Pawar साहेब, आज आंतरवालीमधून शिष्टमंडळ आलं होतं. एकंदरीत बैठक झाली, चर्चा झाली, त्यानंतर शिवाजी पार्क असेल किंवा मग आझाद मैदान असेल, पाहणी करून झालेले. आता काय नेमका निर्णय आहे, काय ठरलेलं आहे?
सकाळी आपलं छत्रपती शिवाजी मैदानावरती आपण त्या मैदानाची पाहणी केली. एक ऐतिहासिक मैदान ते आहे आणि हे जे मैदान आहे ह्याच्यामध्ये डायरेक्ट आमच्या दोन हजार नऊ ऑगस्ट दोन हजार सतराच्या आठवणी जागा होतात.
जतीन.
तिथे लाखोंचा समुदाय मराठा समाजाच्या मागण्यांसाठी आला होता. अठ्ठावन्नवा मोर्चा तो होता आणि त्याच पार्श्वभूमीवरती इकडची त्यावेळी जी तयारी केलेली होती ते आम्ही या सर्व आलेल्या बांधवांना सांगत होतो की कशा प्रकारे स्टेज एका कोपऱ्यामध्ये आम्ही तिथे घेतला होता. संपूर्ण जो भाग होता, परिसर होता, हा रात्रीच भरलेला होता आणि जे मोर्चेकरी होते ते त्यावेळी दिवशी आतमध्ये पोचू देखील शकले नव्हते, एवढी अलोट गर्दी त्या दिवशी होती. आणि त्याचीच पुनरावृत्ती चारपट पाचपट म्हणता येईल त्यावेळी दृष्टिकोनात जर होणार असेल आणि जर मनोजदादांना जर उपोषण करण्याची जर वेळ मुंबईमध्ये येऊन जर पडणार असेल तर त्याचं नियोजन कसं असलं पाहिजे, या बारीक बारीक गोष्टींच्या सर्व चर्चेसाठी या सर्व इथे जमलेले आहेत. आज इथे आल्यावरती त्या लोकांचं थांबण्यासाठी जे उपोषण करते असणार आहेत, कारण मनोजदादांबरोबर अजूनही असंख्य लोक उपोषणाला बसतील, मग त्यावेळी त्याची एक व्यवस्था करावी लागणार आहे. त्याचबरोबर जे लोक येतील मनोजदादांना भेटण्यासाठी, कारण लाखोंचा समुदाय नुसता त्यांना त्यावेळी भेटण्यासाठी येईल, मग त्यांची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था असेल, टॉयलेटची व्यवस्था असेल, ही सु आपण जे म्हणतो ना की सोप्या रीतीने कसं करता येईल, लोकांना जास्त त्रास होणार नाही, यासाठी या नियोजनाच्या बैठका आपल्या चालू आहेत. हा एक मैदान आमच्यासाठी अजून एक फार महत्वाचा एवढ्यासाठी आहे की बऱ्याचशा मागण्या आमच्या या मैदानामध्ये आमच्या मान्य झालेल्या होत्या. मग मुलांच्या ऍडमिशनचा प्रश्न असेल, एसईबीसीच्या संदर्भामधलं जे आरक्षण होतं, अशा बऱ्याचशा गोष्टी झालेल्या होत्या. पण दोन हजार सतराला देखील रिकाम्या हाताने परत गेलेला तो मोर्चा देखील आम्ही पाहिलेला होता. त्यामुळे आत्ताचा जो येणारा मोर्चा असेल हा निर्णायक मोर्चा असेल, घेतल्याशिवाय कोण जाणार नाहीये या मोर्चामध्ये. आणि त्या दृष्टिकोनात येणाऱ्या मोर्चामध्ये जी तयारी करायला लागणार आहे ती मागच्या वेळेपेक्षा वेगळी असेल, कारण त्यावेळी एक दिवसाचा फक्त मोर्चा होता. आता हे उपोषण आहे, हे फार जास्त काळ चालणार आहे. राज्य सरकारने जर ते होऊन दिलं नाही तर राज्य सरकारचाच धन्यवाद, अन्यथा मराठा समाजाने पूर्ण तयारी केलेली आहे की यावेळीचा जो आहे निर्धार जो आहे तो करेंगे या मरेंगे हम सब याच घोषवाक्याने आम्ही पुढे चाललेलो आहोत.
जरांगे.
आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये जे मागच्या चुका झाल्या, ज्या मागच्या काही गोष्टी झाल्या त्याच्यावरती न जाता मोठ्या जोमाने आणि शक्तीने सर्व लोक मनोजदादांच्या पाठीमागे आम्ही सर्व उभे आहोत.
हम्म.
खात्री करण्यासाठी आम्ही जमलेलो आहोत. हे हा स्थळ आहे ते स्थळ ते आम्हाला माहिती आहे दृष्टिकोनात फार आम्हाला पडणार आहे, पण तरी देखील
मी सध्या हे चालू आहे, लाईव्ह चालू आहे.
मराठ्यांनो, कूच करा आता.